Wadgaonsheri समाचारमध्ये आपलं सहर्ष स्वागत. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने सर्वांना शुभेच्छा. आज आम्ही आलो आहोत खराडी या भागामध्ये. तर सुरेंद्र फाउंडेशन ह्या यांच्यातर्फे, फाउंडेशनतर्फे 26 जानेवारीच्या ह्या निमित्ताने रक्तदान शिबिर हे आयोजित केलंय. तरी आपण ताई, आपलं नाव सांगा आणि बोला.
हेमलता लक्ष्मण ठाकूर. मी ब्लड डोनेट करण्यासाठी प्रोग्रामला आले आहे. प्रोग्राम अतिशय उत्कृष्ट आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप प्रतिसाद मिळालेला आहे. दुसरी गोष्ट, दादांचं कार्य अतिशय छान आहे. एकंदरीत व्यवस्था ब्लड डोनेट केलेल्यांसाठी एकदम व्यवस्थित व्यवस्था दादांनी केली आहे. दादांचं नियोजन, सुरेंद्र दादांचं नियोजन अतिशय उत्कृष्ट आहे आणि <clears throat> महिला, पुरुष वर्ग सर्वांचा सहभाग अतिशय उत्सुकतेने आहे. पुढील हे असा प्रोग्राम दरवर्षी दादा करत असतात. आम्ही उपस्थित असतोच आणि दादांचे हा प्रोग्राम आम्हाला अतिशय आवडलेला आहे आणि भावी आयुष्यासाठी, भावी प्रगतीसाठी आणि भावी <laughs> दादा हा भावी नगरसेवकांसाठी आमच्या पूर्ण कुटुंबातर्फे सुरेंद्र दादांना खूप खूप शुभेच्छा. अजूनही त्यांची अशीच प्रगती हो ही माऊलींतर्फे, ही माऊलींना माझ्यातर्फे प्रार्थना.
आपण कुठून आलात? आपलं किती वर्ष आपण डोनेट केलंय का?
हो, डोनेट मी आता माझं 5 वर्ष झाले असतील.
किती वर्ष?
दुसरी गोष्ट, माझा मुलगा सतत करत असतो, प्रत्येक प्रोग्राम मध्ये डोनेटच्या सहभागी असतो. माझे जावई सांगवीवरून येतात, ते सुद्धा डोनेट करतात. आताही त्यांनी केलेलं आहे. अशा
धन्यवाद, धन्यवाद. कार्ड दिलंय का?
भूषण, हा, भूषणला बोलवू.
ए सुजित भूषणचे कार्ड दाखवा.
त्यांच्याशी विचारू, आपलं नाव सांगा, कुठून आला?
सप्रेम जय महाराष्ट्र. माझं नाव लक्ष्मण नामदेव गाते. गेले 5 ते 6 वर्षापासून जवळजवळ हे वर्ष दादांचं या सुरेंद्रदादा पठारे या फाउंडेशनच्या माध्यमातून दादांचं जवळजवळ हे 5वं वर्ष आहे. या रक्तदान महाशिबिराच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी करत असतात आणि पुणे शहरामध्ये सातत्याने जे होणारा रक्तपुरवठा, जर ते रक्तपुरवठा करणारी पडणारी जे तुटवड आहे ते भरून काढण्याचं काम जे सुरेंद्र दादा पठारे या फाउंडेशनच्या माध्यमातून होत असतं आणि ते करण्याचं काम दादांच्या माध्यमातून होत असतं. दादांच्या पाठीमागे जो असलेला तुम्ही आज बघू शकता की जो एवढा मोठा युवा वर्ग ज्या पद्धतीने बसलेला आहे आणि सातत्याने गेली 5 वर्ष ते रक्तदान करत आहेत. आणि जे रक्तदानाची गरज या पद्धतीने असते की ज्या पद्धतीने रक्तदान करत असताना एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी रक्तदान किती पाहिजे, कसं पाहिजे, कुठल्या पद्धतीने पाहिजे, ते सगळ्यात मोठं जीव वाचवण्याचं काम दादांच्या माध्यमातून होत आहे. मी दादांच्या या कार्यक्रमाला अगदी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि दादांच्या हातून व आताच व्यक्तीने नव्या व्यक्तीने प्रथम जे वडगाव शेरीचे आमदार होते बापूसाहेबजी आप्पा पठारे, आज हे पुन्हा ह्या वर्षी निवडून देखील आलेले, त्यांच्या हातून व दादांच्या हातून या संपूर्ण मतदारसंघाची चांगली सेवा घडो हीच मी त्यांना शुभेच्छा देतो आणि परमेश्वराची प्रार्थना करतो. आणि दादांच्या हातून असाच रक्तदानाचा आणखीन मोठा याग सातत्याने दरवर्षी घडत राहावं हीच मी दादांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सर्वांना आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतीयांना, माता भगिनींना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वडगावशेरी समाचारशी बात केल्याबद्दल. वडगावशेरी समाचारमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आम्ही आलो खराडी ह्या भागामध्ये. आज प्रजासत्ताक दिनी निमित्ताने सुरेंद्र फाउंडेशन यांनी रक्तदान भव्य शिबिर असा कार्यक्रम आयोजित केला. तर रक्तदान केले आपल्या ताई आहेत. आपलं नाव सांगा ताई आणि किती वर्षी आहे आपलं नाही का रक्तदान करायचं, नाव सांगा आणि कुठून आला?
माझं नाव शरयू आडे, मी पुण्यातूनच आली आहे. मी पहिल्यांदाच रक्तदान केलंय. माझे हस्बंड दरवर्षी करतात, पण मी पहिल्यांदाच केलंय. आम्ही सह परिवार आलोय रक्तदान करायला.
बरं, तुम्हाला कसं वाटलं हे जो कार्यक्रम घेतला सुरेंद्र पठारे यांनी, तर या कार्यक्रमाबद्दल थोडक्यात सांगा, कसं वाटतं?
कार्यक्रमाचं जे भव्य रूप आहे ते बघून मी खरंच अवाक आहे. मला नव्हतं वाटलं की इतक्या चांगल्या पद्धतीने आणि वेल अरेंज मॅनरनी हा प्रोग्राम असेल. सगळ्यांसाठी व्यवस्थित जागा आहे, प्लेसेस आहे, कुठेच वेटिंग लाईन नाही आहे. रजिस्ट्रेशन करण्यापासून रक्तदान करण्यापर्यंत सगळ्यांना सगळं सोयी उपलब्ध आहेत. कोणालाही रांगेत उभं राहायला लागत नाही, काहीच नाही. तर मी तर म्हणजे मी फर्स्ट टाइमच आले, त्यामुळे I am very happy.
रक्तदान करून आपल्याला काय वाटतं?
रक्तदान ऍक्च्युली करायलाच पाहिजे. जेव्हा जमेल, जितक्यांदा जमेल तितक्यांदा करायलाच पाहिजे, कारण आपल्याला नाही माहिती की आपण केलेल्या रक्तदानामुळे कोणाला कुठे आणि कधी मदत होईल आणि कशा प्रकारे मदत होईल. त्यामुळे रक्तदान हे करायलाच पाहिजे.
असं प्रत्येकाने कार्यक्रम घ्यायला पाहिजे नाही का? म्हणजे जे रक्तदानाचा जो कार्यक्रम घेतला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने, तर ह्या असा अनोखा कार्यक्रम आहे, तर याच्याबद्दल काय वाटतं?
मला असं वाटतं की इतर कुठलेही कार्यक्रम ते आवश्यकच असतात, कुठलेही कल्चरल कार्यक्रम असले, पण सगळ्या कार्यक्रमांमध्ये रक्तदानाचा कार्यक्रम हा घ्यायलाच पाहिजे. ओकेजन कुठलाही असो, प्रजासत्ताक दिन असो किंवा स्वातंत्र्यता दिन असो किंवा अजून कुठला दिवस असो, तर हा कार्यक्रम असायलाच पाहिजे.
धन्यवाद, Wadgaonsheri Samacharची बात केल्याबद्दल धन्यवाद ताई. आपण कार्ड दाखवा जरा. ज्यांनी रक्तदान केलंय त्यांच्यासाठी हे प्रमाणपत्र आहे, म्हणजे एक कार्ड दिलेलं आहे, जेणेकरून त्यांना भविष्यात कोणाला जर रक्तदान करायचं असेल, रक्त लागत असेल तर याच्यावरती काहीतरी डिस्काउंट वगैरे काहीतरी भेटतं. एक मिनिट, आपण त्यांच्याशी बात करू. आपलं नाव सांगा आणि कुठून आला?
मी अक्षय रमेशराव आडे, मी टिंगरे नगर मधनं आलो आहे. टिंगरे नगर मुंजावा वस्ती, 29 गोल्ड कोस्ट.
आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला?
हा असा अद्भुत असा कार्यक्रम वाटतो मला. आणि रक्तदान हे महादान आहे. आपण इतर कोणताही कार्यक्रम घेतला त्याच्यापेक्षा जर रक्तदानाचा प्रोग्राम जर कोणी घेत असेल किंवा मग हे कॉर्पोरेटर्स लोक किंवा आमदार दादा, सुरेंद्र दादा, या लोकांनी जो प्रोग्राम केलेला हा अद्भुत असा कार्यक्रम वाटतो मला.
ही जी व्यवस्था केली सर्वांसाठी, ही तुम्हाला कशी वाटते? काय कमतरता वगैरे काय?
मला तर ही जी व्यवस्था केलेली आहे इथं कोणत्याच गोष्टीची उणीव भासत नाही. आणि जे मॅनेजमेंट आहे असं एक म्हणजे मी काय म्हणायचं, असं परिपूर्ण असं मॅनेजमेंट इथं दिसत आहे. तुम्ही आतमध्ये एंटर केल्यापासून तर तुम्हाला पाणी, त्यानंतर तुम्हाला रक्तदान दिल्यानंतर तुम्हाला फळ वाटप, त्यानंतर कॉफी, त्यानंतर नारळाचं पाणी, ह्या सगळ्या गोष्टी इथं असं परिपूर्ण असं मॅनेजमेंट मला दिसतंय.
धन्यवाद Wadgaonsheri समाचारची बात केल्याबद्दल. आपण कुठून आलात?
मी खराडी.
आपल्याला हे जो कार्यक्रम घेतला रक्तदानाचा, आपण रक्तदान केलंय का?
हो, मी रक्तदान दरवर्षी करतो.
आता हे किती वर्ष आहे?
आता 5वा वर्ष आमचा इथला. सुरेंद्र पठारे फाउंडेशनच्या वतीने हा 5वा वर्ष सलग या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजनबद्ध असं हे रक्तदान महाशिबिर आयोजित केलं जातं आणि इथं खूप मोठा प्रतिसाद मिळत असतो. आणि सुरेंद्र पठारे असे व्यक्तिमत्व आहे की ते कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणजे नियोजनबद्धच कार्यक्रम करतात आणि कुठलंही तडजोड नाही. अशा पद्धतीचा हा रक्तदान महाशिबिर महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा होत असला असं मला वाटतं वैयक्तिक.
बरोबर आहे, कारण महाराष्ट्रामध्ये प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मला तर नाही वाटत कोणी रक्तदान शिबिर वगैरे घेत असतील, पण प्रत्येकाने असं घ्यायला पाहिजे असं तुम्हाला काय वाटतं?
नाही, अगदी बरोबर आहे. ज्या गोष्टी गरजेच्या आहेत आणि जेव्हा जीवन मरणाचा प्रश्न येतो, ज्यावेळेस रक्तपेढीमध्ये ब्लड तुटवडा येतो, त्यावेळेस त्या रक्तदात्याचं किंवा रक्तदानाचं महत्व कळत असतं. आज रक्त सर्व गोष्टी बनवता येतात, सरकारला सर्व काही बनवता आलं किंवा देवाला सुद्धा सर्व बनवता आलं, परंतु ब्लड कोणाला बनवता नाही आलं. हे अशी गोष्ट आहे की ब्लड हे व्यक्तीच्या शरीरामधनच होत असतं. तर एक खरोखर म्हणजे एक रक्तदात्यांचं आभार मानलं पाहिजे की आज सुरेंद्र फाउंडेशनच्या माध्यमातून एवढा मोठा प्रतिसाद दरवर्षी अत्यंत उल्लेखनीय असा प्रतिसाद हे मिळत असतो, ह्याचा आम्हाला गर्व वाटतो.
युवा वर्ग जास्तीत जास्त आले, तुम्हाला काय वाटतं? युवा वर्ग जास्तीत जास्त रक्तदानासाठी आलेले.
युवा वर्गाचंच काम आहे ना हे ब्लड डोनेशन करायचं, कारण ज्येष्ठ मंडळींचा प्रॉब्लेम आहे.
आणि याच्यामध्ये पठारे परिवार असा आहे की तो सामाजिक, कला, क्रीडा, राजकीय सर्व क्षेत्रामध्ये काम करणारा ही पठारे परिवार आहे पूर्ण खराडीमधला आणि ते सर्व गोष्टीमध्ये झुकून काम करतात आणि ज्या ज्या गोष्टी तुटवडा पडेल तिथे सर्वजण हेरेने भाग घेऊन या ठिकाणी सर्व तरुण पिढी असेल, सर्व नगरसेवक असतील, सर्व राजकीय क्षेत्रात कार्यकर्ते असतील, या अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देत, त्यामुळे हे रक्तदान शिबिर अत्यंत चांगल्या पद्धतीचं पार पडतं. आणि सुरेंद्र पठारे फाउंडेशनचं कार्यकर्त्यांचं फार मोठाचा मोलाचा वाटा आहे याच्यामध्ये, असं मला वाटतं.
आपण कुठून आलात?
खराडीमधूनच.
अच्छा, तुम्हाला कसं वाटतं रक्तदान शिबिर हे जे कार्यक्रम घेतलाय?
हा, एकदम छान.
काय वाटतं?
प्रत्येक वर्षी ह्याच्यात प्रगती होत चालली. प्रत्येक वर्षी 400-500 लोक वाढतात. म्हणजे खूप चांगला उपक्रम आहे, सर्वांसाठी खूप चांगला उपक्रम आहे.
ह्या असे जे कार्यक्रम प्रत्येक नगरसेवकांनी म्हणा किंवा आमदारांनी खासदारांनी घ्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
घ्यायलाच पाहिजे, घ्यायलाच पाहिजे. प्रत्येक नगरसेवकाचा इथे भाग पण आहे फाउंडेशन मध्ये, त्यामुळेच एवढा मोठा कार्यक्रम हा पार पडतो.
सर्वसामान्याचा पण याच्यामध्ये सहभाग आहे, है ना?
आहे आहे. सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांचा, आमच्या एरियातल्या Wadgaonsheri मतदारसंघातले सर्व लोकांनाही अपेक्षितच असतं, सर्व लोकांचा भाग आहे याच्यामध्ये.
धन्यवाद Wadgaonsheri समाचारची बात केल्याबद्दल धन्यवाद.
आरतीताई, आपल्याला हे जो कार्यक्रम घेतला तर ह्या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं?
हा जो बापूसाहेब पठारेंचे चिरंजीव सुरेंद्र दादा पठारे हे गेले कित्येक वर्ष हा कार्यक्रम घेत आहे आणि हा कार्यक्रमाला एवढा मोठा प्रतिसाद मिळतो की यंगस्टर, ज्येष्ठ नागरिक, आमच्यासारखे लोक, सामाजिक कार्यकर्ते सगळे इथे व्हिजिट करतात. तर ह्याच्यामध्ये बघताना खूप आनंद होतो आणि नेहमी इथलं कलेक्शन रेकॉर्ड तोड असतं. पुण्यामध्ये आतापर्यंत जेवढा साठा होत नाही रक्तपिशव्यांचा, तेवढा साठा हा पठारे फाउंडेशन कडनं जातो. त्यामुळे पठारे फाउंडेशनला माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सगळे जेवढे यंगस्टर आले त्यांनाही शुभेच्छा. धन्यवाद.
प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी हा जो कार्यक्रम केला जातो रक्तदान शिबिराचा, मला वाटतं महाराष्ट्रात कुठे केला जात नाही आणि जास्तीत जास्त ब्लड जे जातंय ते सुरेंद्र फाउंडेशन मार्फत जातंय.
आता मी माझ्या बोलण्यात तेच पूर्ण केलं आहे की जेवढं कलेक्शन सुरेंद्र फाउंडेशन कडनं होतं तेवढं कलेक्शन कुठले सामाजिक कार्यातील लोक असू दे किंवा पॉलिटिकल लोक जे ठेवतात रक्तदान शिबिर, अगदी महाशिबिर म्हणून ठेवतात, पण तिथे एवढं रक्ताच्या पिशव्या जमा होत नाही तेवढ्या इथे सुरेंद्र पठारे फाउंडेशन कडनं पूर्ण सगळीकडे, म्हणजे मी सांगते महाराष्ट्रामध्ये, म्हणजे मी नुसतं पुण्याचं बोलणार नाही, महाराष्ट्रामध्ये हा सर्वात मोठा कार्यक्रम असतो आणि तो 26 जानेवारीला घेतला जातो. अगदी आवर्जून म्हणजे कंपनीचे मुलं मुली सुट्टी जरी असली तरी येतात. म्हणजे आता हे पूर्ण हा जो एरिया आहे खराडी, पूर्ण हा IT sector आहे. IT सेक्टरचे सगळे कंपन्यामधून मुलं मुली ज्यांना ज्यांना जमेल ते येतात आणि इथे रक्तदान करतात. त्यामुळे ही एवढी आनंदाची बाब आहे आमच्यासाठी, हे एकदम प्राईड आहे की सुरेंद्र दादासोबत आम्ही जोडलेलो आहोत.
धन्यवाद. आणि प्रजासत्ताक दिनानिमित्ताने नागरिकांना
प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि संविधान दिनानिमित्त सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. कोण बोलणार? Vadgaonsheri Samacharचे बात झालं. आपण जे रक्तदान शिबिर आहे सुरेंद्र फाउंडेशन मार्फत जे आयोजित केलं आहे, तर त्यांचे बंधू आहे, सुरेंद्र पठारे यांचे बंधू आहेत, आपण त्यांच्याशी बात करू. आपलं नाव सांगा आणि कार्यक्रमाबद्दल.
मी रवींद्र बापूसाहेब पठारे. सर्वप्रथम सर्वांना स्वतंत्र भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
कोविडच्या काळामध्ये सर्वांना माहीत आहे की जगाची परिस्थिती काय झाली होती व जगावरती काय अडचणी आल्या होत्या व तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असतील, त्यांनी या ठिकाणी आवाहन केलं होतं की सर्वांनी रक्तदान करावं आणि रक्तदानाच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक लोकांची सेवा त्या ठिकाणी आपली होईल. त्या आव्हानाला दाद देऊन त्या काळामध्ये कोविडची परिस्थिती पाहून सुरेंद्र पठारे आणि त्या फाउंडेशनच्या माध्यमातून सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन या उपक्रमाची त्यावेळेला सुरुवात केली आणि पहिल्या वर्षी जवळजवळ 1700चा काउंट त्या वर्षी आपल्याला त्या ठिकाणी मिळाला आणि तदनंतर दरवर्षी तो काउंट वाढत गेला. नंतर 3400, 3500 आणि 3600 असा लगातार 3 वर्ष 3500च्या घरामध्ये तो काउंट गेला आणि लोक उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी होत आहे. आज सुट्टीचा दिवस आहे आणि सुट्टीच्या दिवशीचं औचित्य साधून अनेक लोक, तरुण तरुणी, आयटीचे वर्कर्स असतील, ग्रामस्थ असतील किंवा आमचे सर्व तरुण सहकारी यामध्ये सहभाग घेत असतात. अनेकांना आपण त्या ठिकाणी सोशल मीडिया असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आवाहन करण्याचा प्रयत्न करतो, छोटेसे बॅनर्स असतील आणि फोनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आवाहन करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या आव्हानाला सर्व मंडळी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने दाद देत आलेले आहेत आणि असंच सहकार्य सातत्यानं ही सर्व मंडळी या ठिकाणी पहिल्या वर्षीपासून आजपर्यंत 5व्या वर्षापर्यंत ही सर्व मंडळी सहकार्याच्या भूमिकेतून या ठिकाणी देताना आपण सर्व मंडळी पाहतात आणि असंच सहकार्य कायम राहील आणि हा कार्यक्रम अशाच पद्धतीने पुढच्या काळामध्ये देखील चालू राहील अशी अपेक्षा रक्तदात्यांकडून मी करतोय. त्याला या ठिकाणी आम्ही देखील एक सहकारी आयोजक म्हणून त्या ठिकाणी एक चांगला प्लॅटफॉर्म उभारण्याचा प्रयत्न करूया अशा अपेक्षा या माध्यमातून आमच्याकडूनच आम्ही बाळगतोय. कारण सुरुवातीला पहिल्या वर्षी निश्चितपणाने एक अंदाज येत नव्हता, पहिल्या वर्षी अडचण उभी राहिली, परंतु त्याच्यावरती मात करून साधारणतः एका वेळेला 100 बेडची व्यवस्था या ठिकाणी केली जाते आणि 100 बेडची व्यवस्था म्हणजे एवढी मोठी व्यवस्था साधारणतः आपण पाहतो की कुठे होत नाही. साधारणतः रक्तदान शिबिर म्हटलं तर 70, 80, 100 लोक या ठिकाणी करतात, परंतु हजारोच्या संख्येने या ठिकाणी रक्तदाते या ठिकाणी येऊन रक्तदान करतायत म्हणजे व्यवस्थेला खऱ्या अर्थाने ते उत्तर देत आहेत आणि व्यवस्थेच्या माध्यमातून एक चांगली व्यवस्था उभारल्यानंतर त्याचा रिझल्ट काय मिळतो हे गेल्या 5 वर्षापासून आम्ही गेल्या 4 वर्ष आम्ही पाहतोय आणि तीच अपेक्षा या वर्षी देखील आम्ही या ठिकाणी अपेक्षा बाळगून आहे. आता पाहूया शेवटपर्यंत काय काउंट मिळतोय तो.
धन्यवाद. खरंच आम्ही इथं एक महिला पण रक्तदान करत होते, त्यांना इथलच्या व्यवस्थेबद्दल विचारलं, ते टिंगरेनगरवरून आले होते. ते बोलले खरंच म्हणजे जी व्यवस्था जी केली ती खरंच चांगल्या पद्धतीने केली आणि असं प्रत्येक ठिकाणी कोणी नगरसेवक असू दे, कोणता कार्यक्रम असला तर तिथं रक्तदानाचा हा जो कार्यक्रम घ्यायला पाहिजे प्रत्येकाने. महाराष्ट्रात हा मला वाटतं सर्वात जास्त लोकप्रिय कार्यक्रम हा आहे सुरेंद्र फाउंडेशन मार्फत. कारण आम्ही बघतो एवढं ब्लड अजून नाही कोणी देत, पण आपल्या सुरेंद्र फाउंडेशन मार्फत हा जे रक्तदानाचा कार्यक्रम भव्य केला जातो, त्याला खरंच भव्य दिव्यच म्हणायला पाहिजे. इथून स्वातंत्र्याबद्दल आपण काय म्हणणार? नागरिकांना शुभेच्छा.
तर कसं आहे, कोणतेही कार्यक्रम केल्यानंतर कार्यक्रमाला एक नियोजन लागतं, मग तो सार्वजनिक असू द्या नाही तर कौटुंबिक असू द्या. आणि नियोजन चांगलं तर कार्यक्रमाचा रिझल्ट चांगला. साधारण एखाद्या घरामध्ये लग्न कार्य असलं तर ते लग्न कार्याचं जर नियोजन चांगलं असेल तर त्या लग्न कार्याचा शेवटही चांगला होतो. लोक नाव असतात की बाबा लग्न खूप चांगलं झालं. तशाच पद्धतीने कोणताही कार्यक्रम कोणी का कोणत्याही कार्यकर्त्यांनी भरवला तर त्याचं नियोजन चांगलं असेल तर निश्चितपणाने त्याचा शेवटही चांगला होतो. आणि तसाच काहीसा माहोल या कार्यक्रमाच्या माध्यमातूनही आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय. आणि आज कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं सर्व मंडळीची जी काही सहभाग झालेले आहेत त्या सर्वांना मी आज आपल्या माध्यमातून या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि असंच सहकार्याची भूमिका सर्वांनी ठेवावी अशी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांना पुन्हा एकदा मी विनंती करून पुन्हा सर्वांना आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा करतो, शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देत असताना दीर्घ आयुष्याच्या सर्वांना मनापासून मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझे बंधू सुरेंद्र पठारे असतील, आमदार बापूसाहेब पठारे असतील, यांच्या वतीनं दीर्घ आयुष्याच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा, सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. Vadgaonsheri Samacharची बात केल्याबद्दल धन्यवाद. हा जो कार्यक्रम घेतला, कार्यक्रमाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं नाव आणि
पहिलं तर मी ह्या कुटुंबात जन्माला आलो हे माझं भाग्य समजतो, कारण की माझ्या कुटुंबाच्या वतीने एवढ्या जणांचं म्हणजे संगोपन होतंय थोडक्यात, ज्यांची परिस्थिती नाहीये. एवढा मोठा कार्यक्रम घेणं कुणालाही शक्य होत नाही. आणि म्हणजे सामाजिक कार्य करण्यात म्हणजे माझ्या जन्मापासून आमचं घर राजकारणात आहे, तर पहिल्यापासून सामाजिक कार्य बघण्याची सवय झालेली आहे. आणि मी ह्यामुळं धन्यवाद व्यक्त करतो प्रत्येक जणाचं, कारण की एवढा आम्हाला जो प्रतिसाद मिळतोय त्यातून आम्हाला भरभरून प्रेम मिळतंय. त्यात आम्ही म्हणजे कुठं कुणाची अडचण असेल, आमचे समजा आजोबा असतील, चुलते असतील, म्हणजे पावला पावलाला मदत करण्याच म्हणजे सहकार्य करतात, म्हणजे मदत करण्याचं सहकार्य असतं त्यांचं. आणि आमचं म्हणजे गेले 4 वर्ष ह्याच्या आधी 12,000 रक्तदान झालेलं आहे. आणि ह्या वर्षी आम्हाला म्हणजे आशा आणि अपेक्षा पण आहे की मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षीचा अकाउंट एकदम जास्त राहील आणि 100% प्रतिसाद हा दरवर्षीपेक्षा ह्यावेळेस जास्त आहे.
धन्यवाद. ताई, आपण कुठून आलात आणि किती वर्षी आपलं रक्तदान करण्याचं?
या माय सिस्टर लुसी, माहेर संस्थेचे फाउंडर डायरेक्टर आहे. माहेरला आता 28 वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि पठारे सरचं एक सर्व काम बघून खूप आनंद वाटतं, क्योंकि he is helping so many poor people. So I am very proud of him. So because of that, I traveled from Vadhu Budruk to be here and to support him in whatever way we can. Some of my staff also has donated. These are my staff.
उलट उलट झालं ते, उलट.
Some of my staff also have donated. Of course, I'm overage. Nobody will take my blood. I'm ready to give, but they said it is not possible. But anyway, I'm very proud to see what is happening in Pune. Thank you all so much. And when you all have time, do visit our organization. We are working for mentally disturbed. जो निराधार है उनके लिए हम काम करते हैं. रोड से बचाते लोग हमारे पास है जो मेंटल डिस्टर्ब है, एजेड है, कोई देखभाल करने के लिए नहीं है, बच्चे लोग हैं और गांव गांव में बहुत बार काम चालू है. तो ये लोग मेरे साथ जोड़ा है. Come here, Hira. She is the president of the trust, Hira Begum Mullah, and I am Sister Lucy Kurian. Thank you all so much. Yeah.
धन्यवाद.
आज जो यहाँ पे ब्लड डोनेशन कैंप अरेंज KIA है और ये पांचवा साल है, तो ये बहुत अच्छा है, क्योंकि अभी यहाँ पे जो रिस्पांस दिख रहा है वो रिस्पांस तो बहुत अच्छा है और ये गरीब लोगों तक पहुंचेगा, गरीब लोगों को मिलेगा. इसके लिए हम लोगों को बहुत खुशी हो रही है. इसके लिए हमारे संस्था के दो कार्यकर्ता, उन्होंने भी यहाँ आकर ब्लड डोनेशन किया है. Thank you, thank you very much.
धन्यवाद.
मी सुरेखा संजय शेडे, राहणार चंदनगरच. पण गेली मी जवळजवळ बापूसाहेब पठारे यांचं काम गेले मी 35 वर्ष झालं पाहत आहे, पण त्यांचा कुठलाही कार्यक्रम कधीही फेल जात नाही. आणि तसंच आता त्यांच्या पाठीमागे त्यांच्या ज्या पिढीने कार्यक्रम घेतला आहे, त्यांचे मुलं असतील, मुली असतील किंवा त्यांच्या मागे त्यांचे भाऊबंद आहेत. पण आता जो सुरेंद्र दादांनी 5 वर्ष झालं हा जो रक्तदान शिबिराचा जो कार्यक्रम घेतलेला आहे आणि तो अतिशय छानरित्या पार पडतो आणि दरवर्षी हा नेहमी त्यांचा काउंट वाढतच जातो आणि ह्याला कधी माघार होणार नाही. आणि आता इथून पुढे हा असंच त्यांचा कार्यक्रम चालू राहत राहील आणि आमचं नेहमी आमची महिलांची आणि आमची त्यांना कायम ही साथ राहणार आहे. जसे बापूसाहेब आहेत तसेच त्यांचे मुलं आहे. आम्ही नेहमी त्यांना सहकार्य करणार आहोत. ही आमच्याकडनं त्यांना एक शाश्वती किंवा विनंती. आणि मी एक सोशल वर्कर म्हणून नेहमी कार्य करत आहे आणि काम करत आहे मी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. वडगाव शेरी समाचारची बात केल्याबद्दल धन्यवाद. क्रमामध्ये जे नर्स आहेत नाही का, ब्लड वगैरे डोनेट वगैरे करतात आणि सेवा वगैरे करतात, तर त्यांना ह्या कार्यक्रमामध्ये येऊन कसं वाटलं आणि काय वाटलं?
खूप छान वाटलं आम्हाला, म्हणजे आमचा कॉन्फिडन्स पण वाढला हे सगळं करून, कॅम्प करून वगैरे. आणि आम्ही ससूनचे स्टुडंट आहे, बीजे मेडिकल मधून आलोय. आमचं फर्स्ट इयर आहे बीपीएमटी आणि आमचे जे सिनियर्स आहे ते पण आले. बस एवढंच. आणि चांगलं वाटलं आम्हाला, एक्सपिरियन्स चांगला होता.
26 जानेवारीच्या दिवशी
खूप कॉपरेट केलं आम्हाला, ते पण खूप चांगलं वाटलं आणि सगळं चांगलं आहे इथलं. हा.
पण 26 जानेवारीच्या दिवशी हा जो कार्यक्रम घेतला तो हे छान वाटला ना?
हो, खूप छान वाटला.
केला होता हा कार्यक्रम मस्त. हो, सगळं मॅनेजमेंट सगळं एकदम
सगळ्या नागरिकांना, हो,
सर्वांनी सहकार्य
सर्व.
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश भुंजे. मी सलग गेल्या 5 वर्षापासून ब्लड डोनेशन करत आहे आणि आता हे माझं 5वं वर्ष आहे आणि खूप छान वाटतंय आज या कार्यक्रमाला अटेंड करून. आणि सुरेंद्र दादा पठारे यांनी खूपच आज चांगलं नियोजन केलं आहे आणि मला वाटतं जवळपास आहे ना 4000 प्लस पिशव्यांचा आज आता रक्त संकलन आपण केलेलं आहे. तर सुरेंद्र दादा फाउंडेशन मार्फत हे लोकांसाठी खूप चांगलं काम सुरेंद्र दादांनी केलं आहे आणि असेच कार्यक्रम त्यांनी लोकांसाठी घ्यावेत ही एकच विनंती आहे. धन्यवाद. Thank you very much.
धन्यवाद. तरी आपला स्टॉप किती आलेत?
ते तर आम्हाला नाही सांगता येणार, म्हणजे अंदाजे 400च होतं आमचं सगळं, म्हणजे 400 ब्लड कलेक्शन करायचं.
तरी अंदाजाने.
800-900 झाला.
हा.
नाही, आपला स्टॉप किती आला?
स्टॉप स्टाफ आमचा स्टाफ आहे ना, म्हणजे आम्ही जे स्टुडंट आहे ते असतील 10-20 आणि जे आमचे डॉक्टर्स आहे सिनियर्स ते पण 20-30 असतील, 20-30 अप्रॉक्सिमेट असतील.
वर्कर लोक किती आले? तुमचे धन्यवाद. मॅडम, हा जो
GD 497007.
हा.